युती आघाडीच्या राजकारणामध्ये आता नव्या प्रयोगाची नांदी होतीये. नव्या आघाडीसाठी sambhajiraje Chhatrapati पुढाकार घेणार आहेत आणि आघाडीच्या दृष्टीनं आज मुंबईमध्ये एक महत्त्वाची बैठक आहे. YB Chavan सेंटरमध्ये थोड्याच वेळामध्ये ही महत्त्वाची बैठक होणार आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण राजकीय वर्तुळातून पाहतोय. युती आघाडीच्या राजकारणामध्ये आता एका नवीन प्रयोगाची नांदी होणार आहे आणि या नव्या आघाडीसाठी संभाजीराजे छत्रपतींचा पुढाकार आहे. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्या बरोबर आहेत. ओम, राजकीय घडामोडी घडतायत आणि आता वेगवान घडामोडी आहेत, अनेक बेरजेची समीकरणं होतील. काय नेमक्या घडामोडी घडतायत, कशी ही आघाडी होणार आहे?
अनुपमा, खऱ्या अर्थानं गेल्या 5 वर्षांमध्ये maharashtraच्या राजकारणात सर्व शक्य अशक्य अशा राजकीय प्रयोगांची समीकरणं जुळवली गेली आहेत. त्या सगळ्या प्रयोगाच्या या सगळ्या राजकारणामध्ये नव्यानं तिसरं समीकरण बांधलं जात आहे. आधी राष्ट्रवादी, मग भाजप आणि मग आता पुन्हा राष्ट्रवादी, त्यानंतर तिसरी आघाडी, असं एक राजकीय वर्तुळ पूर्ण करत स्वतः छत्रपती संभाजीराजे हे तिसऱ्या आघाडीच्या प्रयोगाची जुळवाजुळव करताना पाहायला मिळत आहेत. आज मुंबईतल्या YB Chavan सेंटरमध्ये स्वतः sambhajiraje Chhatrapati, Bachu Kadu असतील किंवा Rajaratna Ambedkar असतील, ही सगळी नेते मंडळी काही आपापल्या पक्षांच्या वतीनं प्रतिनिधी म्हणून या बैठकीला उपस्थित राहत आहेत. तिसऱ्या आघाडीचा प्रयोग या माध्यमातून करण्याचा प्रयत्न maharashtraमध्ये होऊ घातलाय. या सगळ्या पक्षांची जुळवाजुळव करून maharashtraत एक नवीन पर्याय उभा करावा आणि त्या दृष्टीनं विधानसभा निवडणुकीसाठी एक नवीन पर्याय उपस्थित maharashtraमध्ये निर्माण करून द्यावा, यासाठी आज YB Chavan सेंटरमध्ये थोड्याच वेळात बैठक पार पडते. बैठकीपूर्वी sambhajiraje Chhatrapati हे आपली भूमिका या सगळ्या संदर्भात नेमकी काय आहे ते स्पष्ट करतील. काही मिनिटांमध्ये ते माध्यमांशी संवाद साधणार आहेत आणि बैठकीनंतर बैठकीत नेमकं काय झालं हे देखील पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट केलं जाणार आहे. त्यामुळे महायुतीचे 3 पक्ष, महाविकास आघाडीतील 3 पक्ष, उर्वरित पक्ष आणि या सगळ्यांच्या व्यतिरिक्त तिसरी आघाडी, या सगळ्या राजकीय सरमिसळीमध्ये मतदार नेमकं कोणाला निवडतात आणि या तिसऱ्या पर्यायाच्या माध्यमातून जनता या पर्यायाला नेमकं कसं पाहते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अनुपमा.
ठीक, ओम, धन्यवाद दिलेली आहे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू. तूर्तास धन्यवाद. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. त्यामुळे ही आघाडी आता कशा पद्धतीने निर्माण होतीये आणि maharashtraच्या राजकीय वर्तुळामध्ये हे समीकरण नेमकं कशा पद्धतीने पुढे येतंय यावर आमचं लक्ष असणार आहे.
Zee 24 taas.